समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी काल त्यांच्या वेबसाईटचं उद्घाटन केलं. या वेबसाईटचं नाव आहे www.ucc.uk.go.in. या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन समान नागरी कायद्याचा ड्राफ्ट तुम्ही बघू शकता. या वेबसाईटवरती हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये हा समान नागरी कायद्याचा जो मसुदा आहे तो देण्यात आलेला आहे. हा समान नागरी कायदा उत्तराखंडमध्ये लागू देखील झालेला आहे. या समान नागरी कायद्याच्या अंतर्गत ज्या बाबी येतात त्याच्यामध्ये विवाह, तलाक, दत्तक घेणे, संपत्तीचे वाटप, लग्न किंवा लिव्ह इन रिलेशनशिप अशा ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी आता नोंदणीकृत होणार आहेत. अर्थातच जर तुम्ही विवाह करत असाल तर विवाह नोंदणी ही प्रत्येकाला कंपल्सरी असणार आहे. जर तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असाल तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर दत्तक घेणे किंवा वारसा असेल किंवा संपत्तीचा वाटप असेल या सगळ्या बाबींसाठी तुम्हाला या समान नागरी कायद्याचा वापर करावा लागणार आहे. इथे कुठेही स्पेशल ॲक्ट आता लागू होणार नाहीत. अर्थातच मुस्लिमांसाठी असतील, शिखांसाठी असतील किंवा इतर धर्मियांसाठी जे विशेष कायदे आहेत हे कुठलेही कायदे या बाबतीमध्ये लागू होणार नाहीत. समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. यापूर्वी गोव्यामध्ये समान नागरी कायदा लागू असल्याचं म्हटलं जात आहे, परंतु हे केव्हा होतं तर ते स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासूनच तिथे समान नागरी कायदा होता, परंतु त्याला आपण गृहीत धरत नाही. पण उत्तराखंड हे राज्य आहे, या राज्याने पहिल्यांदाच आता समान नागरी कायदा लागू केलेला आहे. इतर राज्य देखील याला लागू करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसं पाहिलं तर केंद्र सरकारच्या अजेंड्यावरतीच हा विषय आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2014 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी सरकार केंद्रामध्ये आलं त्यावेळेस नरेंद्र मोदी सरकारच्या समोर काही महत्त्वाचे विषय होते. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा होता तो म्हणजे राम मंदिराचा. राम मंदिराचा मुद्दा त्यांनी पूर्णत्वाकडे घेऊन गेलेले आहेत. दुसरा मुद्दा होता कलम 370चा, तो देखील मुद्दा ते पूर्णत्वाकडे घेऊन गेलेले आहेत. तिसरा मुद्दा होता त्यांच्याकडे गोहत्या बंदीचा आणि तो देखील कायदा त्यांनी लागू केलेला आहे. राहिला चौथा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड, अर्थातच समान नागरी कायदा. समान नागरी कायदा लागू करण्याचा निर्णय आता उत्तराखंड राज्यापासून सुरुवात झालेला आहे. अर्थातच हा कायदा केंद्र सरकारचा कायदा लागू होईपर्यंत असेल. ज्या दिवशी केंद्र सरकारचा कायदा लागू होईल त्या दिवशी राज्य सरकारचा कायदा संपुष्टात येईल. केंद्र सरकारचा देखील या संबंधीचा कायदा किंवा या संबंधीचा जो ड्राफ्ट आहे तो तयार आहे असं म्हटलं जात आहे. कोणत्याही दिवशी केंद्र सरकार हा कायदा लागू करू शकतं. तसं पाहिलं तर भारतीय संविधानाच्या कलम 44 मध्ये देखील असं म्हटलेलं होतं की भारतातल्या नागरिकांना समान नागरी कायदा लागू करण्यासाठी किंवा समान नागरिक कायदा जो आहे याची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. अर्थातच Uniform civil code for every citizens हा पर्याय भारतीय संविधानाने समोर ठेवलेला होता. परंतु हा केव्हा ठेवलेला होता? जर तुम्ही भविष्यामध्ये जर चांगलं प्रबोधन करू शकलात किंवा राष्ट्र किती महत्त्वाचं आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र येणं किती गरजेचं आहे हे जर पटवून देऊ शकलात तर हा समान नागरी कायदा यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून सुरुवातीला भारतीय संविधान लागू करत असताना समान नागरी कायदा लागू का केला गेला नाही, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं उत्तर दिलं होतं की आताच समान नागरी कायदा लागू करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. आपल्याला त्या समाजामध्ये तशा प्रकारचं समाजमन तयार करावं लागेल, प्रबोधन करावं लागेल, परिवर्तन करावं लागेल आणि मग आपल्याला लोकांना पटवून देऊन हा समान नागरी कायदा लागू करावा लागेल. प्रबोधनाचं युग तुम्हाला सुरू करावं लागेल आणि लोकांना राष्ट्र किती महत्त्वाचं आहे, धर्म ही दुय्यम स्थान आहे किंवा धर्माला आपण दुय्यम स्थान दिलं पाहिजे आणि राष्ट्र हे प्रथम असलं पाहिजे, असे जोपर्यंत आपण लोकांना पटवून देणार नाही तोपर्यंत लोक त्यांच्या स्पेशल ॲक्टमधून बाहेर येणार नाहीत. आणि म्हणून तशा प्रकारचं परिवर्तन आणि प्रबोधन येणाऱ्या काळामध्ये करणं गरजेचं होतं. आणि म्हणून जर हे करण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो आणि लोकांच्या मनामध्ये जर राष्ट्राविषयी अतोनात प्रेम निर्माण झालं आणि राष्ट्र जर त्यांना प्रथम वाटू लागलं तर आपल्याला समान नागरी कायदा केव्हाही लागू करता येऊ शकतो. आणि आपण सगळेजण एक आहोत, आपल्या सगळ्यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना आहे, ही बाब त्यांच्या मनामध्ये आपल्याला रुजवता आली पाहिजे आणि तेव्हाच आपण समान नागरी कायदा या देशामध्ये लागू करू शकतो. आज उत्तराखंड सरकारने हा कायदा लागू केलेला आहे आणि त्याचं एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे.
मैं बताना चाहता हूं कि हमारा उद्देश्य बिल्कुल भी किसी की निजीता को समाप्त करना नहीं है। हमारा उद्देश्य केवल और केवल उनके जीवन की सुरक्षा सबसे पहली प्राथमिकता है, क्योंकि जब लिव इन रिलेशनशिप में जब वो रहते हैं तो बहुत आपस में उनका अच्छा संबंध होता है, लेकिन साथ में रहते हुए कई बार संबंध खराब हो जाते हैं और संबंध खराब होने के बाद मारपीट होती है, हिंसक घटनाएं होती हैं और बहुत बार इसमें हत्याएं भी हुई हैं। आप सबको दिल्ली का एक 2022 का एक केस हुआ था, श्रद्धा वालकर और आफ्ताब, जिसमें 300 लीटर के फ्रिज में श्रद्धा वालकर को काट के उसको डाल दिया गया था। इसलिए हमारा यह भी उद्देश्य है कि अब कोई भी श्रद्धा वालकर जैसी किसी भी बेटी के साथ, किसी भी बहन के साथ कोई आफ्ताब इस प्रकार की हैवानियत न कर सके, इसलिए हमने ये सब प्रावधान किए हैं।
भारत सरकार देखील लवकरच याचा मसुदा तयार करेल किंवा त्याच्याकडे मसुदा तयार देखील असेल, फक्त तो सादर करायचा आहे आणि देशामध्ये लागू करायचा आहे एवढंच. परंतु हा कायदा लागू करत असताना आपल्याला याची दक्षता देखील घेणं गरजेचं आहे की आपण सगळेजण एक आहोत, आपल्यामधली भावना जी आहे ही राष्ट्रीयत्वाची भावना आहे आणि आपल्याला सगळ्यांना जो कायदा आहे तो कायदा देखील समान असणं गरजेचं आहे.
युनिफॉर्म सिव्हिल कोडमध्ये काय होणार आहे नेमकं, तर कायदा जो आहे सगळ्यांना समान असणार आहे. आतापर्यंत जे विवाह तुम्ही करत होतात ते विवाह आपापल्या पद्धतीने आपण करत होतो, त्याची कुठेही नोंद देखील आपण करत नव्हतो किंवा विवाह झाल्यानंतर विवाहाची नोंदणी करून तशा प्रकारचं सर्टिफिकेट आपण घेत होतो, परंतु आता तसं करता येणार नाही. उत्तराखंडमध्ये जर तुम्हाला विवाह करायचा असेल तर त्याची नोंदणी होणं आवश्यक आहे आणि मगच तुम्ही विवाह करू शकता. त्याचबरोबर तुमचा तलाक असेल किंवा घटस्फोट असतील किंवा वारसाचा प्रश्न असेल किंवा लिव्ह इन रिलेशनशिप असेल तर हे देखील प्रश्न तुम्हाला आता याच माध्यमातून सोडवायला लागणार आहेत. अर्थातच त्याची नोंदणी झाल्याशिवाय तुमचे कुठलेही प्रश्न आता सोडवले जाऊ शकणार नाहीत. आणि म्हणून जे स्पेशल ॲक्ट होते, जसं की हिंदू मॅरेज ॲक्ट असेल किंवा मुस्लिम मॅरेज ॲक्ट असेल किंवा मुस्लिमामध्ये असलेली तलाकची पद्धत असेल, असे काही जे विशेष कायदे होते किंवा शिखांसाठी असलेले जे विशेष कायदे होते, हे कायदे युनिफॉर्म सिव्हिल कोडने संपुष्टात येतात आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांना समान कायदा त्या ठिकाणी लागू होऊ शकतो. अर्थातच आता स्वतंत्र ज्या पद्धतीने आपले विवाह होते त्या पद्धतीने होणार नाही, तर शासनाच्या रजिस्टरला त्या पद्धतीने नोंद करावी लागेल आणि मगच आपला विवाह होऊ शकतो. अशा प्रकारचे बंधनं हे सगळ्याच धर्मातील आणि सगळ्याच जातीतील लोकांना असतील. इथं याच्यामध्ये कोणालाही एक्झम्पशन देता येणार नाही किंवा सूट देता येणार नाही. आणि म्हणून हा जो कायदा आहे हा कायदा सर्व नागरिकांसाठी समान आहे. आणि म्हणूनच भारतीय संविधानाच्या कलम 44 मध्ये देखील असं म्हटलेलं होतं की येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला अशा प्रकारचा कायदा लागू करणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारचा कायदा लागू करण्याचं काम उत्तराखंड सरकारने केलेलं आहे. परंतु तशा प्रकारचं समाजमन देखील उत्तराखंड सरकारला आता तयार करावं लागणार आहे. जर भारतामध्ये हा कायदा लागू करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे तुम्हाला तशा प्रकारचं समाजमन तयार करावं लागेल. समाजाच्या मायकुशीमध्येच तुम्हाला UCCचे बीजे पेरावे लागतील आणि तरच हा UCCचा कायदा यशस्वी होऊ शकतो, अन्यथा याच्या विरोधामध्ये देखील लोक आंदोलनं करू शकतील अशी शक्यता आहे. आणि म्हणून हा कायदा लागू झाल्यानंतर किंवा हा कायदा लागू करायचा असेल तर अशा प्रकारचं समाजमन तयार करण्यासाठी देखील प्रयत्न करावे लागणार आहेत. तुम्हाला नेमकं युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल काय वाटतं? हा कायदा भारतामध्ये लागू झाला पाहिजे का? नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.